अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गट संवेदनशील करताना अतिसंवेदनशील असलेल्या मांडवगण गटातील मतदान केंद्रावर CCTV कॅमेरे बसवावेत, अशी मागणी भाजपाचे निरीक्षक अल्लाउद्दीन काझी यांनी भाजपाचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब महाडिक यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गट संवेदनशील करताना अतिसंवेदनशील असलेल्या मांडवगण गटातील मतदान केंद्रांवर सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत, अशी मागणी भाजपाचे निरीक्षक अल्लाउद्दीन काझी आणि भाजपाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब महाडिक यांनी पत्रकारांशी बोलताना केली आहे. याप्रसंगी बोलताना काझी म्हणाले की सेनेचे नेते घनश्याम शेलार यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत श्रीगोंदा तालुका संवेदनशील जाहीर करावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसेच या मागणीस भाजपाचा पाठिंबा आहे, पण ही मागणी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी 15 दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन केली आहे. मांडवगण गटात मतदान केंद्रातील बूथ ताब्यात घेणं, विरोधी उमेदवार आणि कार्यकर्त्यांना दम देणं असे प्रकार यापूर्वी झालेत. निवडणूक प्रक्रिया शांततेत पारदर्शक पद्धतीनं पार पाडण्यासाठी फौजफाटा देण्याची गरज आहे. तसेच श्रीगोंदा तालुक्यातील राजकीय नेत्यांच्या संस्थांचे कर्मचारी आहे, अशा कर्मचाऱ्यांच्या नेमणुका मतदान केंद्रावर करू नये. यावेळी माजी मंत्री बबनराव पाचपुते, नगराध्यक्ष मनोहर पोटे, भाजप महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा सुनीता शिंदे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी संतोष बनकर, NTV news, Shrigonda.